देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी चारशे पार खासदार संकल्पपूर्तीसाठी महायुतीला एकत्रितपणे ताकदीने काम करायचे आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी फिरत आहेत. सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असून ते रायगड मतदारसंघात अडकून पडलेत. त्यांनी आता मतदारसंघातून बाहेर पडावे व राज्यात महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत. आता तुमचा पुतण्या धैर्यशील पाटील हा मतदारसंघ सांभाळण्यासाठी सक्षम आहे. मतदारसंघात भाजपचा जोर वाढत आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात धैर्यशील पाटील यांच्या रूपाने भाजपचाच खासदार निवडून येईल. सुनील तटकरे सर्वच पदे तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवीत, असा सवाल भाजप महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी विचारत तटकरेंना भर सभेतून डिवचले आहे. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी माजी आमदार धैर्यशील पाटील यांना मिळालीच पाहिजे, यासाठी रायगड जिल्ह्यातील विविध तालुक्यात भाजप कार्यकर्त्यांचे जोरदार मेळावे पार पडत आहेत. पेण सुधागड मतदारसंघातील कार्यकर्ता मेळावा पालीत शेठ ज नऊ पालीवाला महाविद्यालयाच्या प्रांगणात अलोट गर्दीत पार पडला. राज्य विधिमंडळात नाविन्यपूर्ण कामगिरी बजावणारे माजी आमदार धैर्यशील पाटील यांची लोकसभा उमेदवारी या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी जाहीर करत भाजपा वरिष्ठ नेतृत्वाला विचार करण्यास भाग पाडणार हे निश्चित झाले आहे. रायगडचा खासदार कैसा हो, धैर्यशील पाटील जैसा हो, धैर्यशील पाटील आगे बढो, हम आपके साथ है या घोषणांनी पाली परिसर दुमदुमून गेला होता. एका बाजूला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष विद्यमान खासदार सुनील तटकरे हे देखील रायगड लोकसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत, तर याच मतदारसंघात लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी धैर्यशील पाटील यांनीही दंड थोपटून कंबर कसल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात उमेदवारीबाबत येत्या काळात संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात उमेदवारीबाबत येत्या काळात संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. यावेळी दमदार आणि जोशपूर्ण भाषण ठोकत धैर्यशील पाटील यांनी एकूण वातावरणच भाजपामय केल्याचे दिसून आले. Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.